साधसंगतजी, प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आपण अगोदर जो क्षमाबद्दलचा जो व्हिडिओ पाहिला आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे की क्षमा जर आपण केली नाही तर आपलं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लेवलला काय नुकसान होतं हे आपण पाहिलेलं आहे. आपण कशा पद्धतीने आपलंच नुकसान करतो जर मनामध्ये क्षमा भाव नाही ठेवला किंवा इतरांना क्षमा नाही केली, बदल्याची भावना ठेवली तर आपणच कसे आपलं नुकसान करतो ते स्पष्ट करून सांगितलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आवर्जून पाहावा, नंतर ना हा व्हिडिओसुद्धा आपल्याला समजून येईल. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचा म्हणजे शीर्षक हे आहे की क्षमा इतरांना करायची तर आहे पण मनच मानत नाही. मी माझ्या मनाला कसं समजावं? मला समजते की मी इतरांना जर क्षमा केली तर त्याच्यामध्ये माझंच कल्याण आहे, क्षमा केली तर माझं फ्युचर ह्याच्यामध्ये खूप सुंदर आहे आणि जर मी क्षमा केली तर माझंच नुकसान टळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं मला ज्ञान आहे, परंतु तरीही मनामध्ये क्षमाभाव जागृत होत नाही. तर त्याची कारणे काय आहेत आणि तो मनामध्ये क्षमाभाव जागृत व्हावा म्हणून त्याच्यावरती काय उपाय आहे ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर बघा, क्षमाशील होण्याची इच्छा आहे पण मनातून तो भावच येत नाही, अशी जी कमेंट्स आहे ती एका बहिणजींची आली होती आणि कुठेतरी हा विषय मनामध्ये सतत येत राहिला की खरंच की क्षमा करण्याची इच्छा आहे पण आपल्या मनामध्ये क्षमाभावच जागृत होत नसेल किंवा क्षमा करण्याची इच्छाच होत नसेल. कधी कधी आपण वरच्या वरवरच्या मनाने इतरांना क्षमा करतो देखील, परंतु अंतर्मन मात्र त्या गोष्टीला मान्यता देत नाही. आपण ती आतली गोष्ट तशीच आतमध्ये राहते. मग नेमकं क्षमा करणं कशाला म्हणायचं, क्षमाभाव कसा असतो हे सुद्धा आपण समजून घेऊयात. तर बघा, क्षमाभाव मनामध्ये कसा आणायचा? प्रथम आपण स्वतःला समजावायचं आहे की मी आत्मा शांत स्वरूप आहे. कारण आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत न होण्याचं कारण आहे की मनामध्ये जे वेगवेगळे षडरिपू आहेत, द्वेषाची भावना आहे, अहंकाराची भावना आहे आणि इतरांबद्दल मत्सर आहे, ह्या ज्या भावना आहेत त्याच्यामुळे मनामध्ये क्षमाभाव जागृत होत नाही. आपल्या मनामध्ये जे षडरिपू आहेत ते षडरिपू ही भावना जागृत होऊन देत नाहीत. म्हणजे हा जो क्षमाभाव आहे, क्षमाशीलता आहे, हा दैवी गुण आहे आणि ती दैवी शक्ती देखील आहे.
परंतु ही दैवी शक्ती आपल्यामध्ये कधी जागृत होईल? ज्यावेळी त्याचं पहिलं जे पाऊल आहे, बघा की आपलं जे शास्त्र आहे त्या शास्त्रांमध्ये देखील सांगितलेलं आहे की जेव्हा ब्रह्मास्त्र वापरलं गेलं, ब्रह्मास्त्राचा वापर केला त्यावेळी खऱ्या अर्थाने विजय झाला. मग हे ब्रह्मास्त्र कोणतं? आसुरांवरती विजय मिळवत असताना देवतांनी ह्या ब्रह्मास्त्राचा उपयोग केला. मग हे ब्रह्मास्त्र कोणतं? तर हे ब्रह्मास्त्र आहे स्वतःला आत्मा समजणं आणि मी शांत स्वरूप आत्मा आहे हे समजणं. तर असं केल्यानंतर काय होतं, पण हे करायचं कसं हे महत्त्वाचं आहे. दररोज आपण काय करायचे, 2-3 मिनिटे स्वतःशी असे बोलायचं आहे की मी एक शांत पवित्र प्रेमस्वरूपी आत्मा आहे. कारण क्षमाभाव जागृत होण्यासाठी मनामध्ये प्रेम असावं लागतं, शांततेची भावना असावी लागते, पवित्र मन असावं लागतं आणि प्रेममय आत्मा असावी लागते. जोपर्यंत प्रेम मनामध्ये नसेल, इतरांबद्दल करुणाभाव नसेल, तोपर्यंत क्षमा आपल्यामध्ये प्रकट होत नाही. आणि हा क्षमाभाव प्रकट करण्यासाठी आपण रोज जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सकाळी उठल्या उठल्या, संध्याकाळी झोपताना ह्या 2 टायमिंगला तर नक्कीच करायचं आहे. मी शांत स्वरूप आत्मा आहे, मी पवित्र आहे, मी शक्तिशाली आहे आणि मी प्रेममय आत्मा आहे, पवित्र आहे, शांत आहे. हे जे संकल्प आहेत ना, हे संकल्प आपण सतत आपल्या मनाला सांगायचे आहे की तू शांत स्वरूप आहेस, तू पवित्र आहेस, तू शक्तिशाली आहे, तुझ्यामध्ये करुणाभाव खूप आहे. ज्यावेळी आपण अशी अफर्मेशन आपल्या स्वतःला आपण देतो त्यावेळी हळूहळू आत्म्याच्या भोवती जे विकारांचं जे वलय आहे ते वलय नष्ट व्हायला सुरुवात होते आणि आपल्यामध्ये असलेले हे जे दैवी गुण आहेत, दैवी गुण आपल्यामध्ये बाहेर पडतात. आणि जेव्हा दैवी गुण आपल्यामध्ये जागृत होतात तेव्हा आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत होतो. आपण उदाहरण पाहिलेलं आहे की बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांची जेव्हा हत्या झाली, त्यांच्यावरती जेव्हा गोळीबार झाला, त्यावेळी बाबा हरदेव सिंहजी महाराज त्यांचा मुलगा असताना देखील त्यांच्या मनामध्ये इतका करुणाभाव जागृत होता, इतकं त्यांच्या त्या विरोधकाबद्दल सुद्धा इतकं प्रेम होतं त्यांच्या हृदयामध्ये, त्यामुळे त्यांच्याही मनामध्ये तो क्षमाभाव जागृत झाला. तर क्षमाभावासाठी काय लागतं, तर मनामध्ये प्रेम असावं लागतं. मन सध्या आपलं काय झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे, प्रेम नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण इतरांना क्षमा करायला थोडं अवघड जातं. मग ह्या भावना जागृत करण्यासाठी आपण सकाळी सकाळी किंवा रात्री झोपताना दिवसभरामध्ये जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा हे संकल्प आपल्या मनाला द्यायचे आहेत. हे म्हणत राहिल्यामुळे काय होतं, आपल्या मनाची कंपने बदलतात, म्हणजे जे निगेटिव्ह कंपन आहेत ती कंपनं बदलतात, तेव्हा क्षमा आपल्यामध्ये यायला सुरुवात होते.
समोरचा का वागला हे आत्मिक दृष्टीनं पाहणं. कधी कधी काय होतं, एखादी व्यक्ती आपल्याला समोरून अशी काही चुकीचं वागत असते आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही, परंतु जर आपण आत्मिक दृष्टीने जर पाहिलं तर त्याचं उत्तर आपल्याला नक्की मिळतं. प्रत्येक आत्म्याचा संस्कार वेगळा आहे, कारण की ईश्वराने ह्या सगळ्या आत्म्यांना ह्या पृथ्वीवरती पाठवलेलं आहे. तर ही पृथ्वीवरती प्रत्येक आत्मा वेगळी आहे, प्रत्येकाचा पार्ट वेगळा आहे, प्रत्येकजण पार्ट करतोय. या ठिकाणी रावणही असणार आहे आणि या ठिकाणी रामही असणार आहे. मग रामाचं पात्र जर केलं आणि रावणाचं जर कोणीच नाही केलं, रावणाचं पात्र आवडत नाही म्हणून रावणाचं पात्र थांबणार आहे का? रावणाचं पात्र तर कोणीतरी करणारच आहे. मग आपण असं नाही म्हणू शकत ना की रावणाचं पात्र हे काय मला आवडलं नाही, हे काय करू नका, असं नाही. जिथे राम आहे तिथे रावणही आहे, जिथे चांगले लोक आहेत तिथे वाईटही लोक आहेत. जेव्हा आपण समजू की त्याचा संस्कार वेगळा आहे, कोणीतरी चुकीचं वागतो कारण त्याचे संस्कार तसे असतील किंवा त्याच्या किंवा भूतकाळामध्ये आपण त्या व्यक्तीला कधी त्रास दिलेला असेल म्हणून ती व्यक्ती समोरून आपल्याला त्रास देते, किंवा त्या आत्म्याची कमजोरी असेल, कदाचित त्याला तसं वागायचं नसेलही परंतु आत्म्यामध्ये कमजोरी असल्यामुळे कदाचित ती व्यक्ती तशी वागतही असेल. जेव्हा हे आपल्या मनाला समजतं त्यावेळेस मनाचा भार हलका होतो आणि हळूहळू त्या समोरची जी आत्मा आहे त्या आत्म्याच्या भोवती जी कंपनी आहेत, निगेटिव्ह कंपनी जी आहेत, जी आपण कधीतरी दिलेली आहेत, ती कंपनं कमी व्हायला सुरुवात होतात आणि मग पुढची व्यक्तीसुद्धा बदलायला सुरुवात एकतर होते आणि जरी नाही बदलली तरी आपण आत्मिक दृष्टीनं जर त्याला समजून घेतलं तर आपल्या मनामध्ये प्रेमभाव जागृत होतो. परिणामी आपण काय करतो, पुढच्याला क्षमा करून टाकतो. तिसरा जो आहे की जो दोषी करणारा आहे तो दोषी नव्हे तर कमजोर आत्मा आहे, म्हणून आपण त्याच्याकडे पाहायचं आहे की दोष पाहू नये, कमजोरी पाहायची आणि त्याच्यावरती दया करायची. ज्यावेळेस एखादी व्यक्ती समोरून आपल्याला समोरून समजा आपल्यावरती राग होते, आपल्याला काहीही बोलते, तर त्यावेळेस त्या व्यक्तीची ती दोष नाही पाहायचा की ती अशी कशी काय बोलते. त्यावेळी आपण असं पाहायचं आहे की ती आत्मा बिचारी कमजोर आहे. जसं की एखादं शरीराने जर विकलांग असेल तर त्याला चालायला येत नाही, मग तो आपल्याला म्हणतो की मला जरा हात द्याल का आणि मला थोडंसं चालवा किंवा मला ह्या रस्त्यातून त्या रस्त्याला न्या. तसंच जर ती आत्मा कमजोर आहे म्हणून ती तशी वागत आहे, त्या आत्म्यामध्ये शक्ती नाही आहे, पण माझ्यामध्ये शक्ती आहे ना, मी क्षमा करू शकतो त्या आत्म्याला. जेव्हा आपण त्या व्यक्तीला वाईट नव्हे तर अज्ञानात असलेल्या आत्म्यासारखे आपण पाहतो की ती व्यक्ती अज्ञानी आहे, तिला ज्ञान नाही आहे, पण मी तर ज्ञानी आहे, असं जेव्हा आपल्या मनामध्ये भाव जागृत होतो त्यावेळेस करुणा भाव जागृत होतो आणि करुणा आली की क्षमा त्याच्या पाठीमाग आपोआपच येते.
त्याच्यानंतर चौथा जो आहे पॉईंट, स्वतःचा अहंकार सोडणे. अहंकार असतो तेव्हा मन म्हणते की मी बरोबर, त्यानेच माफी मागायला हवी. पण ज्ञान काय सांगतं की अहंकार हा क्षमेचा सर्वात मोठा अडथळा आहे. त्यावेळी आपण मनात म्हणायचं आहे की माझा शांती हा त्याच्या चुकापेक्षा मोठी आहे, माझ्या मनाची शांती ही त्याच्या चुकापेक्षा मोठी आहे. तो कसाही वागेल, तो काहीही करेल, पण मी माझ्या मनाची शांती मात्र ढळून देणार नाही. कारण जेव्हा माझं मन अशांत होईल त्यावेळेस त्याचा परिणाम माझ्या शरीरावरती, आरोग्यावरती होईल आणि माझ्या मानसिक हानी देखील होईल आणि अध्यात्मामध्ये सुद्धा मी मागं पडेल. त्यामुळे माझ्या अहंकारापेक्षा माझी मनशांती खूप महत्त्वाची आहे. मी माझी मनशांती जपण्याचा प्रयत्न करणार. ज्यावेळेस ही स्वतःबद्दलची जागरूकता मनामध्ये निर्माण होते त्यावेळेस आपोआपच आत्ममंथन होतं आणि आपण अहंकार सोडतो आणि पुढच्या व्यक्तीला सहज क्षमा करून टाकतो. योगामध्ये आपण काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण जी व्यक्ती आपल्याला त्रास देत आहे ती व्यक्ती जेव्हा पहाटे झोपेल त्यावेळेस त्या व्यक्तीबद्दल आपण शुभ संकल्प किंवा इतरत्र दिवसभरही किंवा रात्री झोपताना देखील आपण त्या व्यक्तीबद्दल जितके जास्तीत जास्त शुभ संकल्प आपण त्यांना देऊ, डोळे बंद करायचं, मनामध्ये ते दृश्य आणायचं आणि त्या आत्म्याला आपण संकल्प द्यायचे की मी आत्मा, तीही आत्माच आहे आणि परमात्म्याची शक्ती माझ्यावर पडते आणि माझ्यातून त्या व्यक्तीला मिळते, अशी भावना आपण करू शकतो किंवा त्या व्यक्तीच्या वरती परमात्म्याची शक्ती येत आहे आणि त्या व्यक्तीमध्ये परिवर्तन होत आहे. हा योगाभ्याससुद्धा आपण करू शकतो की जो राजयोग आहे. आणि या राजयोगाच्या अभ्यासातून आपण दुसऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा परिवर्तन करू शकतो. त्या आपल्यामध्ये शक्ती घेऊन आपण इतरांना देखील ती शक्ती घेऊ शकतो. हे 1 मिनटं जरी रोज केलं ना तरी मन हलकं होतं, राग वितळतो आणि क्षमा आपल्या मनामध्ये जागृत होते. त्याच्यानंतर सहावा जो पॉईंट आहे की जे घडत आहे त्याच्यामध्ये माझं कल्याणच आहे. जेही होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे पण होत आहे ते माझ्या चांगल्यासाठी होत आहे आणि चांगल्यासाठीच होणार, ही भावना आहे. जे काही घडलं ते चांगल्यासाठीच घडलं, ही भावना मनातून दोष मिटवते. आणि समोरची व्यक्ती जर चालून आपल्याला त्रास देते तर कुठेतरी मी दिलेला आहे किंवा काही जरी घटना घडत असेल, कधी कधी मला वेट करायला लागत असेल तर त्याच्या पाठीमागे काहीतरी माझं कल्याणच असेल. आपण सातवा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये काय आहे की स्वतःवरती कृपा करायची. जबरदस्तीनं नाही आपण करू शकत आहे, जबरदस्ती करायची नाही. इच्छा आहे पण भाव येत नाही, याचा अर्थ आपल्यामध्ये आधीच चांगुलपणाचं बीज आहे. म्हणजे आपल्याला त्या पुढच्या व्यक्तीला क्षमा करण्याची इच्छा आहे, पण फक्त तो भाव आपल्याला जागृत करावा लागेल. आणि ही एका दिवसामध्ये निर्माण होणारी भावना अजिबात नाही, ती अभ्यासाने निर्माण होते. त्यासाठी रोज आपण प्रॅक्टिस करायचं आहे. रोज प्रॅक्टिस, किमान 5 मिनटं तरी रोज प्रॅक्टिस करायचं की मी शांत आत्मा आहे, मी प्रेमस्वरूप आहे, त्या व्यक्तीची, समोरच्या व्यक्तींची मी कमजोरी समजून घेते आणि परमात्म्याची शक्ती त्या व्यक्तीला मिळत आहे, परमात्म्याची शक्ती माझ्यामध्ये येत आहे, माझ्याकडून त्या व्यक्तीला मिळत आहे. हे रोजचं प्रॅक्टिस आपण रोजच्या रोज करायचं आहे. त्यामुळे आपल्याला काय होईल, त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत होईल. त्याच्यानंतर बघा, आता क्षमेबद्दल भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूयात. भगवद्गीता जो आहे त्याच्यामध्ये जो 16वा अध्याय आहे त्याच्यामध्ये परमात्मा म्हणतात की क्षमाशीलता ही एक दैवी प्रकृतीचं लक्षण आहे. ज्याच्या मनामध्ये क्षमा आहे तो मनाने उच्च, शक्तिशाली आणि परमात्म्याशी जोडलेला असतो. क्षमा मनात का येत नाही ही भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल, मन जर धुसर असेल आणि मनामध्ये राग, द्वेष, मत्सर, अहंकार असतील तर आपल्याला आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत होत नाही. पण जेव्हा आपलं मन शुद्ध होतं तेव्हा त्या भावना आपोआपच आपल्यामध्ये प्रकट होतात. मग त्यासाठी मनशुद्धी हे भगवद्गीतेमध्ये उपाय त्याच्या पाठीमागे सांगितलेला आहे. मग आपण काय करायचं आहे, आपण मनशुद्धीसाठी जे जे करता येईल ते ते करायचं. तर त्याच्यामध्ये बघा, मनशुद्धीसाठी आपण काय काय करू शकतो, तर मनशुद्धीसाठी आपण रोज योगाभ्यास करायचा, छान छान संकल्प आपण सकाळ सकाळी करायचे. योगाभ्यास केल्यामुळे सुद्धा आपली कंपनं, मनाची जी कंपनं आहेत ती बदलतात. निगेटिव्ह कंपनांपासून पॉझिटिव्ह कंपनं तयार व्हायला मदत होते आणि मग आपल्या मनामध्ये जो भाव आहे तो भाव बदलायला सुरुवात होतो आणि पॉझिटिव्ह भाव निर्माण झाला की क्षमाभाव आपल्यामध्ये आपोआपच जागृत होतो. गीतेमध्ये अजून काय सांगितलेलं आहे की कर्ता मी नाही, सर्व कर्ता हा परमात्मा आहे असं मानायचं आहे की जे पण काही माझ्या बाबतीत घडत आहे त्याचा कर्ता करविता परमपिता परमात्मा आहे. त्यावेळी आपल्या मनामध्ये असलेला अहंकार दूर होईल आणि आपण पुढची व्यक्ती जशी आहे तशी आपण गुणदोषासकट त्या व्यक्तीला स्वीकारायला सुरुवात करतो. त्याच्यानंतर काय की समत्व योग उच्यते. गीतेमध्ये जो दुसरावा अध्याय आहे त्याच्यामध्ये 48 नंबरचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की समत्व योग उच्यते. समत्व मनात आलं की क्षमा आपोआपच जन्मते. क्षणिक राग, दुखापत, अहंकार उतरल्यानंतर मन समत्व पावतं. समत्व म्हणजे मन स्थिर, शांत, विस्तृत अशा मनात कुणाविषयी कटुता राहत नाही. जेव्हा आपलं मन शांत होतं, प्रेममय होतं, मनामधले सगळे षडरिपू दूर होतात त्यावेळी आणि मनामध्ये जेव्हा समतेची भावना जागृत होते, आपण सर्व आत्माच आहोत, त्या परमात्म्याचे संतान आहोत, जेव्हा ही मनामध्ये भावना जागृत होते त्यावेळी आपोआपच आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत व्हायला मदत होते.
त्याच्यानंतर गीतेमध्ये जो 12वा अध्याय आहे त्याच्यामधला जो 13वा श्लोक आहे, द्वेष त्यागा प्रेम आणि करुणा धरा. इथे भक्ताचे गुण सांगताना श्रीकृष्ण म्हणतात की अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुणा एवच. कुणाविषयी द्वेष नाही, सर्वावर मैत्रीभाव, इतरांच्या चुका पाहून करुणा. जेव्हा आपण व्यक्तीला दोषी न म्हणता संस्कारामुळे चुकलेला आत्मा म्हणून पाहतो तेव्हा मनामध्ये करुणा वाढते आणि करुणेतून क्षमा जन्म घेत असते. गीतेनुसार क्षमा मिळवण्यासाठी 5 प्रॅक्टिकली स्टेप्स सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा, मन शुद्ध करण्यासाठी आपण ध्यान करू शकतो किंवा जप करू शकतो. हा एक उपाय सांगितलेला आहे. दुसरा उपाय काय सांगितलेला आहे की दोष पाहू नका, भूमिका समजून घ्या. इतरांमधले दोष न पाहता आपण त्याची भूमिका समजावून घेतला पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला मनामधून आशीर्वाद द्या, म्हणजे जे की आपण पाहिलं की शुभ भावना द्या. त्याच्यानंतर स्वतःला बळ द्या की मी मनाचा स्वामी आहे, म्हणजे माझ्या मनाचा मालिक मीच आहे. माझ्या मनामध्ये ज्या भावना जागृत होतात ना, त्या भावनांची करता करविता मी आत्मा आहे. ज्यावेळेस आपल्या मनाचा स्वामी आपण स्वतः बनू त्यावेळीच आपल्या मनावरती कंट्रोल येईल आणि मनातल्या सगळ्या भावनांचं कंट्रोल आपल्या मनामध्ये जागृत होईल, आपलं मन कंट्रोलमध्ये येईल आणि आपल्याला जे हवं तसंच त्याच्याकडून आपण ते करून घेऊ. जे झालं ते छानच झालं, हा एक भाव आपण पाहिला होता. तर अशा प्रकारे क्षमाभाव जर मनामध्ये जागृत व्हावा असं वाटत असेल, तो जर होत नसेल तर त्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.